नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत कोणती अशी नवीन इंटरेस्टिंग अपडेट आले तेच मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, अखेर वेदा मारणार मीराला आई म्हणून हाक, तर मीरा आणि अथर्वचं होणार लग्न. मित्रांनो, नेमकं काय घडलं तेच मी तुम्हाला आजच्या भागामध्ये सांगणार आहे. तर आता मीराची सुटका झालेली असते, त्यामुळे मीरा आता मायाचं खरं रूप सर्वांसमोर आणण्यासाठी घरामध्ये पळ घेते. मात्र तिला काही मार्ग दिसत नसतो, तिला कोणावर विश्वास बसत नसतो, कारण तिला वाटत असतं की हे सर्व काही लोक मायाशी जुडलेले आहेत, त्यामुळे ती घाबरत असते. आता मात्र अचानक मीरासमोर अंबिका येते. अंबिकाला बघून मीरा पूर्णपणे शॉकच होते. आता मात्र अंबिका आता मीराला थांबवते. तेव्हा मीरा बोलते, मला अर्जंटमध्ये हे लग्न थांबवायला हवं. जर हे लग्न झालं तर वेदाला खूप त्रास होणार आहे. मला वेदासाठी अथर्वसमोर ह्या मायाचं खरं रूप आणायला हवं. तेव्हा मात्र अंबिका बोलते, मीरा तू काही काळजी करू नको, काही होणार नाही, लग्न होणार नाही, मी थांबवणार. आता अंबिका तिच्या शक्तीने मायाला त्या खोलीमध्ये कैद करते आणि मीराला आता तयार होऊन आता अथर्वशी लग्न करण्याचं बोलते. आता मात्र मीरा हे सर्व काही ऐकून तिला चांगला धक्का बसतो, हे कसं काय शक्य होणार? तेव्हा अंबिका बोलते, मीरा वेळ आली आहे त्या मायाला तिची लायकी दाखवण्याची. आता जर तू नाही केलं तर खूप अनर्थ घडणार आहे, तुझ्याकडनं तो बघवणार सुद्धा नाही. मात्र मीराला काहीच कळत नसतं, ती पूर्णपणे शॉकच झालेली असते. तेव्हा अंबिका बोलते, जर तुला खरंच वेदाची काळजी वाटत असेल तर तुला आई बनावं लागेल तिची. आता मात्र मीरा वेदाच्या काळजीपोटी होकार देऊन आता सजून खाली जाते. आता गुरुजी सर्व काही पूजा करू लागतात. अथर्व मीराच्या गळ्यामध्ये हार घालतो. मात्र आता आता मीराला माया समजून आता तिच्या हातामध्ये हार देतात आणि बोलू लागतात, हे घे हार. तेव्हा आता मीरा आता सुद्धा हार टाकते. तेव्हा अथर्व आणि मीरा फेऱ्या मारत असतात. तेवढ्यातच माया खाली येते आणि जोरात ओरडत म्हणते, हे लग्न थांबवा. मायाला बघून तर सर्व शॉकच होतात. तेव्हा मंजिरी आता मायाला समोर बघून आता बोलू लागते, मग ही कोण आहे? आता मात्र मंजिरी आता मीराच्या डोक्यावरून ओढणी काढते आणि पाहते तर काय, मीरा असते. आता मीराला पाहून सर्वांना तर चांगला धक्का बसतो. तेव्हा मात्र मंजिरी बोलते, मीरा तू? तेव्हा मीरा घडलेलं सर्व काही सांगू लागते. तेवढ्यातच वेदा खाली येते आणि मीराला जोराची आई म्हणून हाक मारते. आता वेदाची वाचा फुटलेली बघून सर्वांना तर शॉकच बसतो. तेव्हा मात्र माया बोलते, हे लग्न होणार नाही. मात्र गुरुजी बोलू लागतात, विधीप्रमाणे हा विवाह संपन्न झालेला आहे, आता हे लग्न कोणीही तोडू शकणार नाही. आता यांची 7 जन्माची गाठ बांधलेली आहे. आता हे ऐकून मात्र मायाला तर चांगला धक्का बसतो, कारण की आता तिचे स्वप्न पूर्ण अधुरेच राहतात. मित्रांनो, मीरा आणि अथर्वची जोडी तुम्हाला आवडते का? आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, बाय बाय मित्रांनो.